नमस्कार मंडळी, आपण सध्या आहोत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील talegaon या गावी आणि हे गाव केवळ बैलच घडवण्यात सध्या माहीर नाहीत, तर पूर्वीपासून जे महत्वाचं काम करतं ते म्हणजे छकडं, ज्याच्यावरती बसून धुरकरी गाडी हाकतो आणि नंबर काढतो, मैदान गाजवतो, ते छकडं या तळेगावमधून सुद्धा तयार होतं आणि हे संपूर्ण राज्यभर हे छकडं या ठिकाणाहून विक्री होतं. तर आपल्यासोबत या छकड्याला बनवणारे जे कारागीर आहेत ते कारागीर आपल्यासोबत आहेत. थोडक्यात त्यांच्याकडनं संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊ की काय वैशिष्ट्य आहे यांच्या छकड्याचं, आतापर्यंत कोणत्या कोणत्या राज्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये यांच्या छकड्याची विक्री झाली. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा पहिले.
माझं नाव गफ्फार sandu mistari, talegaon, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं, sandu mistari म्हणजे पूर्वीपासून जवळपास किती किती वर्ष झाले sandu mistari यांना छकडा बनवता बनवता?
आमचे हा, वडिलाचे वडील बनित होते अगोदर.
वडील ना तुमचे? बर. हम्म हम्म.
त्याच्यानंतर वडिलांनी आम्हाला शिकविलं, मग आम्ही बनायला लागलो. मी, एक लहान भाऊ आहे आणि एक माझा मुलगा.
तुमचं किती वय आता?
माझं 52 वर्ष वय.
कधीपासून ह्या व्यवसायात तुम्ही?
मी 10वी पास झालो तेव्हापासून या व्यवसायात आहे.
आणि वडिलाचे वडील कोणत्या वर्षीपासून करत, काय अंदाजा?
नाही, ते नाही सांगता येत.
वडील कोणत्या वर्षीपासून करता?
वडील तर फार माझ्या जन्माच्या अगोदरपासून करते ते, म्हणजे तिसरी चौथी पिढी त्यांची.
तिसरी चौथी पिढी.
हा.
म्हणजे हा व्यवसाय तुमचा जुनाच म्हटला जाईल.
हा जुना व्यवसाय.
आणि आतापर्यंत कोणत्या कोणत्या राज्यामध्ये तुमच्याकडनं गेल्या बरं छकडा? याला काय काय म्हणतो, जे छकडाच म्हणता का अजून काही नाव आहे दुसरं?
याला इकडं आपले सातारा जिल्ह्यात आहे, मुंबई, सातारा जिल्हा, इकडं याला nasik gadi म्हणतात.
बर.
इकडं नागपूर, आपलं जालना, बीड, अंबड, इकडं छकडी, रेसची छकडी म्हणतात त्याला.
बरं, याच्यात काय काय वैशिष्ट्य असं की तुम्ही जसं म्हटले नाशिकची गाडी वेगळी, सातारकडची वेगळी, आपल्याकडची शंकरपटात पळणारी वेगळी, याच्यात काही फरक आहे का की सारख्याच गाड्या असतात सगळ्या, फक्त नाव?
नाही, एकदम सारख्या राहत्या. फक्त तिकडचे मंडळी त्यांना वाटतं की बा nasik gadi आहे, आणि इकडचे नागपूर साईड, यवतमाळ, भंडारा, इकडं छकडी म्हणतात त्याला.
हम्म हम्म. म्हणजे फरक काही नाही, फक्त नावात फरक आहे.
नाही, हा नावात फरक.
बरं, कोणत्या कोणत्या राज्यामध्ये तुमचं आता म्हणजे बाहेर राज्यात गेल्या का गाड्या?
हा,
कोणत्या राज्यात गेल्या?
म्हणजे महाराष्ट्र सोडून बाहेर देशात नाही.
नाही, बाहेर राज्यामध्ये जसं मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश तिकडे गेल्या का?
मुंबई, हा मुंबई, हा मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, भरपूर ठिकाणी ऑर्डर येते आम्हाला.
बर.
ऑर्डर आली तर मग आम्ही बनवून देतो.
साधारण महिनाभरात किती गाड्या विकल्या जातात?
एक महिन्यात 4 गाड्या बनवतात.
4 गाड्या बनवतात.
हा
त्याच्यासाठी हे जे लाकूड वापरता तुम्ही, हे लाकूड कोणतं नेमकं, कोणत्या जाती?
हा, हे लाकूड जे आता हे जे वापरू राहिलो मी, हे तिवसाच लाकूड आहे.
याच्याने काय, ह्या गाडीची क्वालिटी कशी आहे नेमकं?
या गाडीची म्हणजे आता ते खुर्ची बनलेली आहे, तर ही खुर्ची जर लोखंडाची बी असली ती तुटन, परंतु ही खुर्ची अशी पालथी बी चालली गाडी तर ते तुटणार नाही.
हा हा. बर.
हे त्याचं वैशिष्ट्य आहे.
ही कुठची ना?
हा,
याला किती दिवस लागतं साधारण बनवायला तुम्हाला? या इकडे.
हे चाक जे ते 2 दिवसात बनते, ही खुर्ची एका दिवसात बनते, आणि आखरी पेटी हे वगैरे याला 2 दिवस लागते.
बर. हे सगळं मशिनरी वगैरे सगळं तुमच्या इथं?
मशिनरी रंदा मशीन आहे, काताचं मशीन आहे, पुन्हा आपले दुसरं एक मशीन आहे होल माराचा.
बर. हे लाकूड कुठून उपलब्ध करता यायला लागणार?
आणि लाकूड 40 गावच्या स्वामी मधून आणतो, नाही तर मग आपले सिल्लोड, काही संभाजीनगर.
म्हणजे तुमचा जो उदरनिर्वाह आहे, जो व्यवसाय, हा सगळा घर तुमचा याच्यावरतीच चालतो?
हा, याच्यावर नाही, शेती मला 2-1 एकर आहे बस, ते बी वडिलांची.
बाकी दुसरा उद्योग व्यवसाय, शेती? शेती किती तुम्हाला? बाकी व्यवसाय सगळा याच्यावर.
बाकी व्यवसाय हे धंदा करायचा, आणि आई वडील भाऊ ते.
तुम्ही गेले पाटावर कधी जाता का?
हा हा हा, नाही नाही, बैलाची लई आवड आहे.
आवड आहे की फक्त गाड्या बनवायची आवड? बैलाची आवड.
हा, बैला पहिल्यापासून बैला राहते आपल्याजवळ. वडिलांना पण वडिलापासून आणतो.
असा एखादा बैल सांगा ना की त्याला ही गाडी वापरली तुमची बनवलेली.
हे आतापर्यंत जे समजा शंकरपाट चालू आहे, जिथं बी चालू आहे, नामांकित बैल म्हणजे महाराष्ट्रात लखन आहे, देवाबाई आहे, हीच गाडी माझीच, देवाबाईला हीच गाडी.
जसे नामांकित नामांकित बैल आहे महाराष्ट्रात. बर. लखनला हीच गाडी वापरतात. देवा बैला ही.
पुन्हा आता जे नवीन पण बैल आहे त्यांना पण माझ्याजवळचीच गाडी वापरते, नंबर राहते माझ्याजवळ गाड्याचे.
बर.
कोणाला 1 महिन्यात, कोणाला 1.5 महिन्यात, कोणाला 15 दिवसात ऑर्डर घेतली का ते आपल्या घरी येऊन नेते.
ऑर्डर ऑर्डर घेतल्यानुसार तुम्ही बनवून देता.
हा हा हा,
म्हणजे थोडक्यात तुमचा हा पूर्ण उदरनिर्वाह याच्यावरतीच चालतो.
हा.
आणि एक आवड पण आहे तुम्हाला.
लय आवड आहे.
घरात कोण कोण आहे तुमचं?
घरात आई वडील आहे, दोन मुलं आहे.
हा हा. आता वडील तुमचे काम करता का?
नाही नाही.
वडील सल्ला देत असतील ना याच्यात?
हा, मग वडिलाला विचारल्याशिवाय नाही.
याच्यात काही नवीन अजून टेक्नॉलॉजी तुम्हाला काही नाही?
नवीन म्हणजे याच्या अगोदर आम्ही हे जे आहे ना, हे वेगळं बनत होतं, म्हणजे आजपासून 20 वर्ष अगोदर.
बरोबर.
आणि याच्यात हे जे क्वालिटी आहे, तर याला आखाला इथं झोक मारेल राहतं असं.
हा हा. हा हा.
हा, तर मग याची आणि याची लेवल येते, आणि याला जर इथं आकाला जर हे नाही केलं तर लेवल येत नाही.
हे तुम्ही विक्री केल्याच्या नंतर याची गॅरंटी वॉरंटी काही?
याची गॅरंटी फुल देतो आम्ही.
किती किती दिवस?
समजा मोडून मोडून काही नाही, याच्यावर जर हे याच्यावर बैल जर पडला तर हे मोडन.
हा
एखाद्या गाडी वगैरे राहते ना, बैल असे पळत गेले समजा, तर हे चाक अगर गुतलं तर मोडून काहीच नाही, हे आखरी मोडते फक्त, बाकी काहीच नाही.
हा हा. हा हा. बरं, याच्यात ज्या वेळेस आपण बैलाला गाडी झोपतो
हा.
तर काही नियम अटी असतात?
म्हणजे समजा
ती कशा पद्धतीने ती बांधल्या गेली पाहिजे? थोडक्यात हे सांगा की बा बैल कसा झोपला गेला पाहिजे, तो दुरकरी कसा बसला गेला पाहिजे, त्यांनी ती गाडी कशी हाकली पाहिजे?
गाडी आता वलांडल्याचा विषय म्हणले तुम्ही, आपल्या गाडीतून समजा जे मालकानं ही छकडी काढली, एठाला काढली, तर उदाहरणार्थ समजा देवाच्या कृपेने ते एटून आटून पद्धतशीर समोरून जू लावून, जू लावल्यानंतर जोते लावून, जोते लावल्यानंतर मग ड्रायव्हर येईन.
हम्म हम्म. बर. हम्म.
आणि वैशिष्ट्य असं आहे की याला दोनच माणसं समोरून एटतील.
बर. हा हा.
एटणं झाल्यावर ड्रायव्हर याच्यावर हे इथं असे हे कासरे राहते, इथं कासरे असल्यावर समजा ड्रायव्हर असं बसा, सोळाच्या वेळेस असा आण असा.
बर.
हा,
या पद्धतीने गाडी वेटून.
या पद्धतीने गाडी आणता येते.
बरोबर.
हा.
एखाद्या बैलाचा मालक सांगा ना की तुमच्यापर्यंत आला गाडीसाठी खरेदीसाठी, किंवा दूरकरी सांगा, असा जो नावाजलेला दूरकरी तो तुमच्यापर्यंत गाडी घ्यायला आला.
टोंडोळीचे किशोर धुरकरी आहे.
बर. किशोर भाऊ कदम.
ते त्यांनी कमीत कमी 20 ते 25 छकडी दरवर्षी ते देते, त्या दुसऱ्यांना मालकांना देते ते.
खरेदी का त्यांच्या त्यांच्या मार्फत. हम्म.
पुन्हा विठ्ठल आहे धुरकरी.
विठ्ठल दूरकरी.
पुन्हा इकडचं ते एक जावेद धुरकरी आहे.
अशी कोणाकडनं ओरड आली का कधी का गाडी तुमची मैदानात?
आतापर्यंत समजा माझे वडील, मी, आता माझं बी 52 वर्षाचं वय झालं, आजपर्यंत आपली छकडी इथून गेली तर वापस नाही आली.
हम्म. बर. कधीच तक्रार नाही?
नाही, कधीच नाही, कोणा संग तक्रार नाही, काय नाही, काय नाही.
तुमचा मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
मोबाईल नंबर माझा 9421656238.
हा. नाव सांगा पुन्हा एकदा, गाव सांगा, जिल्हा सांगा.
Gaffar Sandu Mistari, Talegaon, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बर, आणि शेवटचा एक प्रश्न, याची खरेदी जर कोणाला करायची असेल तर किती तुमची विक्रीचा भाव आहे?
हा, मला रोजचे कमीत कमी 20-25 फोन येते गिराकांचे.
बर.
तर आम्ही हे छकडी पूर्ण जुवाला शिवळ हे पूर्ण क्लिअर करून चाब्या बसून फक्त समोरचा एठण लावायचा आणि छकडी आणायची.
बर.
तर आम्ही 21,000 ला देतोय.
21,000.
हा, कोणी असो त्यांना 21,000 ला देतो आम्ही.
हे होते जे जुने कारागीर sandu mistari यांचे चिरंजीव.
हा.
आणि talegaon मध्ये गेल्या कित्येक वर्षापासून महाराष्ट्रातच नव्हे तर बाहेर राज्यात देखील त्यांच्या छकड्या या बैलाला झुपल्या जाणाऱ्या गाड्या मैदानात ज्या हाकतात, जे धुरकरी पळवतात त्या गाड्या, त्यांचे कुटुंब आजपर्यंत त्यांचा उदरनिर्वाह ह्या गाड्यांवरती चालतं. तर नक्कीच आपल्या कोणाला जर हे छकडं खरेदी करायचं असेल तर त्यांच्याशी संपर्क करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवरती त्यांचा नंबर मेन्शन करेल, नक्कीच त्यांना संपर्क करा. धन्यवाद. जय शिवराय.